श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, उद्या वार आहे शुक्रवार आणि उद्यापासून सुरुवात होत आहे पवित्र श्रावण महिन्याला. मग हा श्रावण महिन्यातील पहिलाच शुक्रवार आहे आणि या शुक्रवारी श्रावण महिन्याची सुरुवात होत आहे. श्रावण महिना हा अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. या पवित्र महिन्यात भगवान भोलेनाथ यांची पूजा करण्यासाठी तसेच देवी लक्ष्मीची पूजा करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. मग श्रावण महिन्यातील शुक्रवारी आपण काही उपाय केल्याने देवी लक्ष्मी नक्कीच प्रसन्न होईल आणि असाच एक प्रभावशाली उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा हा उपाय आहे. अगदी वेळात वेळ काढून तुम्ही हा उपाय नक्कीच करा, जेणेकरून तुमच्या जीवनामध्ये सुख, समाधान, समृद्धी येईल आणि तुमच्या कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होईल. खूपच म्हणजे श्रावणातील हा पहिला शुक्रवार आहे. मग श्रावणातील बघा एक तरी आपल्याला शुक्रवारी हा उपाय करायचा आहे. मग उद्या नाही करणं झाला तर तुम्ही पुढच्या शुक्रवारी केला तरी देखील चालेल. अगदी शास्त्रानुसार या महिन्यात शुक्रवारचे विशेष म्हणजे श्रावण महिन्यामध्ये देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी खास उपाय केले जातात. श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक शुक्रवारी स्त्रिया आपल्या मुलांसाठी जीवितच व्रत जे आहे तर ते करत असतात. त्यामुळे हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी आपल्या मुलांच्या सुखासाठी खूप महत्त्वाचा आहे. मग आपल्याला हा जो उपाय आहे तो उद्याच्याला नक्कीच करायचा आहे बघा, जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होतील. आता काय करायचं आहे बघा, उद्या आहे श्रावणातील पहिला शुक्रवार. मग उपाय करण्यासाठी आपल्याला अगदी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान वगैरे करून घ्यायचं आहे. हा श्रावणातील पहिलाच दिवस असणार आहे आणि पहिला दिवस शुक्रवार आलेला आहे. मग आपल्याला काय करायचं आहे बघा, उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे आणि थोडीशी चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. श्रावण महिन्यामध्ये तुम्ही दररोज आंघोळ करताना जरी या वस्तू पाण्यामध्ये टाकल्या तरी देखील चालेल, कारण की आपलं शरीर हे पवित्र होतं. त्यामुळे आपण या गोष्टी दररोज जरी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्या तरी देखील चालेल.
आता आपली दररोजची आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे. अगदी आपलं स्वच्छ घर वगैरे करून, अंगण वगैरे सगळं काही आवरून आपलं दररोजचं, मग आपल्याला भोलेनाथांची देखील सेवा करायची आहे. अगदी भोलेनाथांचा काही व्यक्ती बघा महिनाभर जलाभिषेक आपल्या घरच्या घरी शिवलिंग असेल तर चालू ठेवतात. उद्यापासून श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. मग आपल्याला देवपूजा झाल्यानंतर आपल्या घरातील वातावरण कसं अगदी प्रसन्न होतं. मग आपल्याला हा उपाय करायचा आहे. एक आपल्याला छोटीशी डिश घ्यायची आहे. त्या डिशमध्ये आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. हळदी, कुंकू, अक्षदा, फूल देखील वाहून घ्यायचं आहे आपल्याला त्या दिव्याला. आणि आपल्याला बघा दोन हिरवी वेलची घ्यायची आहे. आता वेलची तर प्रत्येकाच्या घरामध्ये उपलब्धच असते बघा, कारण की आपल्या स्वयंपाकात लागणारी ही वेलची आहे. मग यानंतर एक तांब्या भरून आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, फूल टाका आणि एका वाटीमध्ये आपल्याला गूळ आणि हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. या सर्व वस्तू घेऊन आपल्याला आपल्या अंगणातील तुळशीपाशी जायचं आहे. मग तुळशीपाशी अगदी व्यवस्थित करून घ्यायचं आहे. स्वच्छ करून घेतल्यानंतर रांगोळी वगैरे काढून घ्यायची आहे. नंतर आपल्याला हे जलार्पण करायचे आहे. तुळशीला हळदी, कुंकू, फूल, अक्षदा वाहून घ्यायचं आहे. मग आपण ही जी आता हरभऱ्याची डाळ आणि गुळ आणला होता तो घ्यायचा आहे. मग आपल्याला त्याचं काय करायचं आहे बघा, नैवेद्य जो आहे तर तो तुळशीपाशी ठेवायचा आहे. आणि आपण ह्या जी दोन हिरवी वेलची घेतल्या होत्या त्या आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्यात आणि तुळशीसमोर बसायचं आहे. आणि यानंतर आपल्याला व्यंकटेश स्तोत्रचं पठण करायचं आहे तुळशीपाशी बसून. मग हिरवी वेलची तुळशीपाशी ठेवायची आहे. आपण दोन हिरवी वेलची घेतल्या होत्या. मग दोन्ही हात जोडून माता तुलसीला अगदी विश्वासानं श्रद्धेनं प्रार्थना करायची आहे. तुमच्या मनातील जे काही समस्या आहेत त्या देखील सांगा आणि नंतर प्रार्थना करा की माझ्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत ते दूर होऊ दे. आणि ही हिरवी वेलची बघा तुळशीजवळ ठेवायची आहे. मग ही हिरवी वेलची आपल्याला संध्याकाळी उचलून घ्यायची आहे. मग कागदामध्ये बांधून त्याची पुडी तयार करायची. थोडक्यात आपल्याला एक पोटली केल्यावानी. आणि ही तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवून द्या किंवा रेग्युलर तुमचं पाऊच असेल तुम्ही त्यामध्ये ठेवा किंवा मग तुमच्या पतीच्या पॉकेटामध्ये ठेवलं तरी देखील चालेल. याने बघा जीवनातील ज्या काही आर्थिक समस्या आहेत त्या दूर होतात. आणि तुळशीपाशी दिवा लावल्यानंतर संध्याकाळी सुद्धा आपल्याला तुळशीपाशी दिवा हा आवर्जून लावा, कारण शुक्रवार आहे आणि हा वार देवी लक्ष्मीला समर्पित आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे आणि हा जो उपाय आहे तो उद्याच्याला नक्कीच करायचा आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.